स्मशानभूमी म्हटलं की आपल्यासमोर उभा राहतं ते म्हणजे जळती चिता आणि त्या ठिकाणीच वाचनालय सुरू करून एक पुरोगामी संदेश दिला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवसाचं औचित्य साधून आम्ही इस्लामपूर येथील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये एक नवीन उपक्रम राबवण्याच्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी वाचनालयाची सुरुवात केलेली आहे. या वाचनालयामध्ये लहान लहान मुलं, तरुण मुलं, ज्येष्ठ नागरिक ह्यांच्यासाठी विविध सोयीसुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. विविध वर्तमानपत्र, कादंबरी, व्यक्तिचरित्र अशा अनेक पुस्तकांची या ठिकाणी सोय केलेली आहे. विद्यार्थ्यांना बसण्याची सोय केलेली आहे. आज 10वी 12वीतल्या विद्यार्थ्यांना घरामध्ये अडचण असल्यामुळं किंवा गर्दीच्या ठिकाणी राहतात, म्हणजे आमच्याकडे एक 3-4 हजार लोकवस्तीचा हा उरुण एरिया आहे आमचा, आंबेडकर नगर, साठेनगर, अहिल्यानगर. मग इथल्या विद्यार्थ्यांना कुठंतरी शांततेच्या ठिकाणी वाचनाचं माध्यम व्हावं म्हणून आम्ही या स्मशानभूमीमध्ये या 10वी 12वीच्या किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाचनालयाची सोय करून दिलेली आहे. आम्ही प्रत्येक पालकांच्याकडे गेलेलो आहे, पालकांना आमचा वाचनालयाचा उद्देश सांगितला आणि त्यानंतर पालकांनीसुद्धा अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन विद्यार्थी, मग मुली, मुलं सगळ्यांचा एक चांगला प्रतिसाद या आमच्या वाचनालयाला मिळत आहे. आम्ही लोकराज्य विद्या फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 1111 स्मशानभूमींची स्वच्छता आणि स्मशानभूमीत विविध प्रबोधनाचे उपक्रम सातत्यानं आमचे 6-7 वर्षापासून सुरू आहेत. त्यातला एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही वाचनालय या इस्लामपूर शहरातील स्मशानभूमीत काढलं. अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांनी किंवा त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी या ठिकाणी आल्यानंतर ते एक भावनिक वातावरण या ठिकाणी असते आणि अशा लोकांना जीवनाचा अर्थ कळावा, जीवनातलं महत्त्व कळावं म्हणून या ठिकाणी वेगवेगळे अभंग, साधू संतांनी सांगितलेले जीवनाविषयी प्रबोधनाचे एक सुविचार असतील. आमच्या वाळवे तालुक्यात अनेक समाजसुधारक होऊन गेले, त्यांचा माहितीपट, त्यांचा फोटो आणि फोटोखाली त्यांची माहिती, मग आमच्या महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ साहित्यिक माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या प्रेरणेनं आम्ही या ठिकाणी हे वाचनालय सुरू केलेलं आहे. असणारी स्वच्छता असली पाहिजे आणि त्याकडं समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन एक चांगला व्हावा. स्मशानात मंगलमय चैतन्यमय वातावरण असतं आणि या ठिकाणी आमचा दलित समाज, मागासवर्गीय समाज या भागामध्ये राहतोय. इथं मुलांना अभ्यासाच्या सोयीसुविधा, लाईटची सोय, पाण्याची सोय, विविध साहित्य घरामध्ये उपलब्ध होत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या स्मशानात या सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊन त्यांची शैक्षणिक प्रगती एक वाढावी यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे.
माझे नाव साहिल दिनकर गोयेकर. मी मशानभूमीकडेला राहायला आहे. भैया काका चंद्रशेखर तांदे भैया काका ते माझ्या घराला आलते. माझ्या वडिला म्हणजे मशानभूमीत जाण्यासाठी पटत नव्हते. मग भैया काकाने पप्पासनी सांगितले हे आम्ही असे वाचनालय चालू केले. 3 दिवस झालं हे चालू केलेलं आहे. इथं मी दररोज अभ्यास, पहिले अशी भीती होती मनात की इथं हे असं आहे तसं आहे, अशी पोरं पहिले सांगत होती. परत गल्लीतली पोरं जशी यायला लागली तशी मला कळायला लागलं. म्हणजे 3 दिवस झालं मग दररोज मी अभ्यासाला येतो आहे. मग इथं येऊन असा अभ्यास होतो आहे ना छान, म्हणजे मस्तपैकी अभ्यास होतो आहे. परत घरी बिरी गेल्यावर मस्त वाटते, फ्रील वाटते. ही एवढी छान काढलेलं आहे ना, ह्याच्या पुढंसुद्धा असंच चालावं राहावं.
माझे नाव शांतीसागर भोपाल कांबळे. मी आंबेडकर नगरमध्ये राहतो. माझ्या शेजारी स्मशानभूमी आहे आणि ती अति चांगली आहे. चंद्रशेखर तांदळे हे माझ्याकडे आले, मला म्हटले आपण स्मशानभूमीत वाचनालय काढायचं आहे, तिथं तुमच्या तुमच्या मुलांना लावून द्या. तर मी त्यांना विचारलं चंद्रशेखरला, स्मशानभूमीतच का वाचनालय काढायचे? तर त्यांनी सांगितलं मला वाचनालय इथं लहान मुलांच्यासाठी चांगलं आहे वाचनालय, इथं अभ्यास होतो चांगला. माझ्या मुलांना मी पाठवलं तिथं, तिथून माझी मुलं चांगले झालेत. वाचनालय काढल्यामुळे अभ्यास करतात, बाहेर आणि अभ्यासाला जातात, त्यामुळे अति चांगलं आहे.